येणाऱ्या मार्च महिन्यात मुस्लिम समाजाचा पवित्र सण रमजान असून त्या महिन्यात आनंद शिधा वाटप करण्यात यावा याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे जिल्हा अन्न पुरवठा विभागाला निवेदन देण्यात आलं आहे. रमजान हा सण राष्ट्रीय सणापैकी एक सण असून एकता आणि बंधुभावाचा संदेश देणारा सण आहे. ज्या प्रकारे दिवाळी हा सण सर्व देशवासी मिळून साजरा करतात, त्या प्रकारे ईद हा सण देखील सर्व देशवासी साजरा करतात. त्यामुळे या सणाच्या अनुषंगानं आनंद शिधाचे वाटप करण्यात यावे अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे धुळे जिल्हा अन्न पुरवठा विभागाला करण्यात आलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अ, पक्षाचे सरचिटणीस इर्शाद भाई जागीरदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष कैलास भाई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पुरवठा अधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यास आम्ही मागणी केलेली आहे की प- पुढच्या महिन्यात अ, मुस्लिम समाजाचा एक पवित्र रमजान सण येत असून त्या काळात त्यांनी आनंदाचा शिधा जाहीर करावा. आनंदाच्या शिदेचा प- लाभ हे सगळे स- सर्वसामान्य गोरगरीब जनताला होणार आहे. सगळे पात्र लाभार्थी लाभार्थ्यांना त्यांचा लाभ होणार आहे. म्हणून आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी अशी आम्ही मागणी करतो.
आज माननीय पुरवठा अधिकाऱ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी धुळे शहरातर्फे निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये पवित्र रमजान ईद निमित्त गोरगरीब जनतेला आणि लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा वाटप व्हावा यासाठी आम्ही माननीय पुरवठा अधिकाऱ्यांकडे मागणी केली.
याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष कैलास चौधरी, धुळे शहर कार्याध्यक्ष जावेद बिल्डर, शहर कार्याध्यक्ष रवींद्र आगाव, धुळे शहर युवा जिल्हाध्यक्ष कुणाल पवार, महिला धुळे शहर जिल्हाध्यक्षा जया साळुंके, राजेंद्र चितोडकर, रईस काजी, सुरेश ऐरे, संजय ऐरे, उमेश महाले, गणेश धुळेकर यांसह पक्षातील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.